नमामि गंगे योजनेअंतर्गत गंगा नदीच्या पाणी शुद्धीकरणाचं काम केंद्र सरकारकडून हाती घेण्यात आलंय. नदीतील पाण्याच्या शुद्धीकरणाचं काम सुरू असतानाच भाजप खासदार हेमा मालिनी यांनी गंगेतून मथुराकरांना पेयजल आम्ही दिलं असा दावा केलाय. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत हेमा मालिनी यांनी हा दावा केला खरा, मात्र त्यावरून ट्रोलर्सनी हेमा मालिनी यांच्यावर निशाणा साधलाय. मथुरेतून गंगा वाहतच नसल्याचं म्हणत हेमा मालिनी यांना तोंडावरच पाडलंय. फक्त ट्रोलर्सच नाही तर अभिनेते प्रकाश राज यांनी हेमा मालिनीच्या दाव्यावर सडेतोडपणे भाष्य केलंय. त्यांना अशिक्षित, दृष्टीहीन, खोटं बोलणाऱ्या खासदारांना खाली खेचण्याची वेळ आली असल्याचं म्हणत जोरदार टीका केली आहे. सध्या हेमा मालिनीच्या या दाव्याची आणि ट्रोलर्सच्या कमेंटची सोशल मीडियावर तुफान चर्चा सुरू झाली आहे. मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांबद्दल हेमा मालिनी म्हणाल्या की मी या क्षेत्रातील नसून एक कलाकार आहे. मला खूप समाधान वाटतं. मी माझ्या मतदारसंघात कामं केली. माझ्याकडून विकास कामं झाल्याचा मला अभिमान वाटतोय. या मतदारसंघात पाण्याची मोठी समस्या होती. लोकांना खारं पाणी मिळत होतं. मात्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही पाण्याची समस्या सोडवली. त्यामुळं आता लोक समाधानी आहेत. आम्ही गंगा नदीचं शुद्धीकरण केलं. मथुरेच्या मांटमध्ये एक मोठा प्रकल्प उभारला असून आम्ही गंगेचं पाणी पाईपलाईनद्वारे मथुरेतील लोकांना पिण्यासाठी देत असल्याचा दावा हेमा मालिनी यांनी केला. हेमा मालिनी यांनी केलेला दावा ट्रोलर्सनी हाणून पाडलाय. हेमा मालिनी यांच्या दाव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर येताच एक ट्रोलर्स म्हणतोय की मग तुम्ही निवडणूक लढवून उत्कृष्ट संसदपटू का बनत नाही? तर दुसऱ्या ट्रोलर्सनं हेमा मालिनी यांची थेट ग्रेड सांगत सडकून टीका केली आहे. एक ट्रोलर्स म्हणाला की एक सी ग्रेडची अभिनेत्री आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक अजेंड्यासाठी चुकीचं तत्वज्ञान सांगतेय. तर लावण्या बलाल जैन नावाच्या महिलेनं थेट मॅडम गंगा नदी तुमच्या मतदारसंघातून वाहतच नसल्याचं म्हणत दावा हाणून पाडलाय. मालिनी यांच्या दाव्यानंतर सोशल मीडियावर कमेंट्सचा पाऊस पडत असतानाच अभिनेते प्रकाश राज यांनी एका महिलेचं ट्विट शेअर करत मालिनी या अशिक्षित, खोटं बोलणाऱ्या, विनोद करणाऱ्या सर्वोच्च खासदार असून त्यांना खाली खेचण्याची वेळ आली असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडं हेमा मालिनी यांच्या दाव्याचं काही नेटकऱ्यांकडून समर्थनही करण्यात आल्याचं दिसून येतंय. समर्थनकर्त्याने ट्रोलर्सचा डफर असा उल्लेख करीत हेमा मालिनी स्वच्छ मनानं प्रभावीपणे एक कार्यक्षम खासदार म्हणून काम करत असल्याचं म्हटलंय. तसंच नमामि गंगे योजनेच्या माध्यमातून गोकुल बैराजमधून गंगेच्या पाण्याचा शुभारंभ करण्यात आलाय. या योजनेतून घरोघरी गंगेचं पाणी पोहोचत असल्याचं भाजप कार्यकर्ते राहुल कौशिक यांनी सांगितले. त्यामुळं समाज माध्यमांवर मालिनी यांच्या दाव्यावर संमिश्र कमेंट्स दिल्या जात असल्याचं पाहायला मिळतंय.